नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासासाठी शेंगदाणा खोबऱ्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य बघा. एक वाटी मी हे ह्या वाटीचा माप घेतले शेंगदाणे, ते भाजून मिक्सरला वाटून घेतलेत. आणि एक वाटी हे खोबरं घेतले आहे, सुकं खोबरं किसून ते भाजून घेतले आहे, एक वाटी आहे. अर्धी वाटी तूप आहे, साजूक तूप. अर्धी वाटी पिठी साखर आहे. अर्धी वाटी ह्या वाटीचा माप आहे मनुके आहेत. अर्धी वाटी बदाम आहेत, अर्धी वाटी काजू आहेत. हे बघ, आता आपण लाडू बनवायला घेऊ. गॅस पेटवते, कढई ठेवून घेते. कढई जरा गरम होऊ दे. कढईत आता तूप घालून घेऊ, थोडासाच घालूया. त्याच्यानंतर हे मनुके हे भाजून घेऊया. लगेच हे बदाम घालून घेऊ, काजू सुद्धा घालून घेऊ. हे पहिला भाजून घेऊया. आता याच्यामध्ये लगेच खोबरं भाजून घेऊ. अजून थोडं थोडंसं भाजलेलं आहे. आता लगेच हे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. तेही जास्त भाजण्याची गरज नाहीये, सगळं एकजीव झालं पाहिजे ना, म्हणून हे एकत्र करायचं. याच्यामध्ये थोडंसं आपण उपवासासाठी मीठ वापरतो ना, तो वापरायचं चवीपुरतं. गोड आहे ना म्हणून त्याला थोडं तरी मीठ पाहिजे. आता आपण हे गॅस बंद करून घेऊया, भाजलेलं आहे. नंतर याच्यात पिठी साखर थोडं थंड होऊन द्यायला लागेल. थंड झाल्यावर मग आपण लगेच ही पिठी साखर घालू आणि त्याच्यावर गरम तूप घालून घेऊ. हे बघा, आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. आपल्याला गोड किती पाहिजे ना त्याप्रमाणे घालायची. आता लगेच याच्यामध्ये आपण तूप घालून घेऊ. आता ह्या हाताने आपण व्यवस्थित करून घ्यायचं, एकजीव करायचं सगळं.
हे बघा, आता आपण थोडी वेलची पावडर घालूया. हे पूर्ण असं एकत्र मिक्स करून घ्यायचं, कारण हे बघा शेंगदाणं जरा हे असतात, ते चिकट असतात ना, म्हणून ते आता तूप जास्त गरज नाही आहे त्याची. आता आपण असं लाडू बनवायला घेऊया. हे बघा, याप्रमाणे असे लाडू बनवायचे. आपल्याला किती मोठे पाहिजे, छोटे पाहिजे ते आपण बनवू शकतो. हे बघा, ह्याप्रमाणे असे लाडू बनवून घेते पूर्ण. आपल्याला तूप कमी घालायचं तर घालू शकतो आपण. हे बघा, उपवासाला खाण्यासाठी शेंगदाणा खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.